मित्रांनो, मुंबई बर्बाद व्हायला काळ गेला पण कोकण बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही. ही गोष्ट काय बोलतात ना, नीट समजून घ्या, ह्याला गंमत म्हणून घेऊ नका, गांभीर्याने ही गोष्ट लक्षात घ्या. ह्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आता चार पाच दिवसापूर्वी मला माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला. ती मला बोलली की तू ह्या मराठी भाषेवरती, आपल्या संस्कृतीवरती व्हिडिओ बनवत असतो, महाराष्ट्राच्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बनवत असतो, तर मला एक गोष्ट तुला सांगायची. बोललो काय? तर ती बोलली की कोकणात आता सध्या असं चालू आहे की बाहेरचे परप्रांतीय, जसं मुंबईत आता बोलतात की परप्रांतीय खूप आहे, तीस टक्का फक्त मराठी आहेत, बाकी सगळे परप्रांतीय आहेत. तसं पुण्यात आता झालं आहे. तसं आता तिसरं म्हणजे कोकण, म्हणजे कोकणात आता ती बोलली की परप्रांतीय लोकं खूप येतात आहे आणि ते लोकं काय करतात आहे की हळूहळू हळूहळू म्हणजे एक आला तर दुसऱ्याला बोलतात आहे, तिसऱ्याला बोलतात, असं करून ते लोकं त्यांची दुकानं टाकतात तिकडे किंवा काहीतरी रोजगार चालू करतात आहे आणि मग तिथून ते लोकं राहायचा प्रयत्न करतायत तिकडे. जसं मुंबईमध्ये केलं, जसं पुण्यामध्ये केलं, मुंबई पुन्हा पूर्ण खराब करून टाकलं. जसं नेहमी बोलत आलो आहे की महाराष्ट्रावरती जसं बोज वाढत चाललं, मराठी लोकं दबतात आहे, हे मला असं वाटतं याच्यातून. तर मी ती मला बोलली की ह्याच्यावरती काहीतरी व्हिडिओ बनवला पाहिजे. तर मला पण ही गोष्ट मी अनुभवलेली की तीन चार दिवस जेव्हा मी कोकणात फिरायला गेलो तेव्हा मी खूप असे जे लोकल तिकडचे बघितलेले काम करणारे किंवा काय, ते खूप परप्रांतीय होते, म्हणजे बाहेरचे होते आणि मराठी लोकांचा टक्का जो होता होता असं नाही नाही की नाही, पण आत्ता ह्याच्या पुढून मी खरंच सांगतोय की कोकण बरबाद व्हायला वेळ लागणार नाही. ह्याचं कारण जर अशी एक जी मुलगी ती बोलली असेल, अशा अशा खूप कोकणातल्या लोकांच्या ती गोष्ट मनात असेल, जर असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही पण हे कधी अनुभवलं आहे का असं की तुम्ही कुठे बाहेर गेलात आणि तुम्ही बघितले की बाबा परप्रांती इकडे आहे किंवा राहतोय तो आता अजून परप्रांती बाहेर येतं ते. एक गोष्ट लक्षात घ्या. अजून एक मला सांगायचं आहे की राजसाहेब एकदा भाषणामध्ये बोललेले की आपला जो कोकण आहे तो टुरिझम हा एका विषयावर अख्ख्या महाराष्ट्राला पोचू शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण की असं अशा कोणत्याही दुसऱ्या राज्यात कोकणासारखी सुंदर भूमी नाही जी आपल्याला प्राप्त झाली, जी आपल्याला भेटली आहे, आपल्या नशिबात ती कोकण भूमी आहे. मी तीन दिवस गेलो, मी जेवढं पण आत्तापर्यंत फिरलो आहे त्यामधलं सगळ्यात भारी प्लेस म्हणजे कोकण. म्हणजे असं माणूस तिकडे गेला की मन लागतं, पण हे जेव्हा बाहेरची लोकं येतात ना तेव्हा तिकडची रचना किंवा काय बोलतात ना पूर्ण आकारच बदलून टाकतात. तिकडची भाषा, तिकडची संस्कृती सगळी बदलली जाते. जशी मुंबईचा आता हाल आहे की बाहेरचे लोक आपल्यावरती दादागिरी करतात आहे, तसेच कोकणातल्या वेळ कोकणात तसंच कोकणात व्हायला वेळ लागणार नाही. मला एवढंच सांगायचं की बाबांनो आता लक्ष द्या, आपली जमिनी जी आहे कोकणातले जे लोक, कोकणाची जी लोकं आहेत त्यांना मला सांगायचे की आपल्या जमिनी आहे ती बाहेरच्यांना विकू नका. जरी तुम्हाला विकायची असेल तरी ती आपल्या मराठी माणसांना, तिकडच्या राहणाऱ्या रहिवासी मराठी माणसांना, कोकणातल्या माणसांना विका. त्यांनी काय होईल की बाबा बाहेरच्या लोकांना तिथे यायला जागा भेटणार नाही जर आपल्याच आपण माणसांना जर जमिनी विकू तर. जर तुम्ही बाहेरच्या माणसांना थोड्या किमतीत काय बोलतात ना जमिनी विकाल तर मग ते लोकं इकडे येऊन राज्य करायला लागतील. हे खूप चुकीचं आहे. तुम्हाला आता याची काय बोलतात जाणीव होणार नाही, पण पुढच्या दोन तीन वर्षात नक्कीच सांगतो मित्रांनो, जर असंच आपलं कोकणात चालू राहिलं तर कोकणाचा निसर्ग हा निसर्ग राहणार नाही आणि मग टुरिझम काय आणि काय आपण बोलू शकत नाही. मग लोकांचे हाल जसं मुंबईत होत होतात ते आता तसेच कोकणात होतील. तर मित्रांनो मला एवढंच सांगायचं की बाबांनो जेवढे पण आपले कोकण रहिवासी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि त्यांना सांगा, मला त्यांना कळकळीने सांगायचे की आपली जमिनी अशीच जाऊन देऊ नका. जमीन ही काय बोलतात ना आपली माता आहे, आपली आई आहे जमीन, तर त्याचा आपला विचार केला पाहिजे. आणि जरी विकायची असेल तर आपल्याच लोकांना विका, बाहेरच्या लोकांना विकायची गरज नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला, हा खूप आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा, मराठी माणसांपर्यंत पोहोचवा, कोकणातल्या रहिवासीपर्यंत पोहोचवा. आणि जर कोकणातल्या लोकांना वाटत असेल खरंच की ही गोष्ट जी मी बोलतोय ती खरी आहे तर कमेंटमध्ये मला फक्त येस किंवा नोमध्ये उत्तर द्या. मित्रांनो नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.